बघ, आहे ना, आहे ना घसरगुंडी? मग कशी आहे ओवीची घसरगुंडी? चल. ओवीची स्कूल पहिलाच दिवस आहे, आयुष्यातील पहिली स्कूल आहे. आजपासून ओवी जाणार आहे स्कूलमध्ये. तर चला, स्कूल कशी आहे, काय रडते का हसते बघूया.
का मला ते बघायचं.
ओवी चली स्कूल में. ओवीची बॅग दाखवा. बघा, मस्त अशी बॅग आहे.
अरे वा वा वा, मस्त बॅग.
थांबा, मी तुझं हे करते.
ओवीच्या डब्याला काय दिला आज?
ओवीच्या डब्याला आज आहे सफरचंद, ऍपल, नाही ना, खिचडी. ओवीने खिचडी मागितले. ठीक आहे. हे ओवीचे सँडल. ओवी कुठे झाली सांग?
काले सँडल घालून चालली.
ओवी कुठे झालीस तू?
इकडे बघ, हाय कर, हाय.
लांब नको.
चला, बाय.
बाय बाय कर दादाला, स्कूलमध्ये चाललो सांग.
करू शॉप. ओ, इकडे फोटो काढ, फोटो. ओई, इकडे बघ. Good girl. ए, गुड, इकडे बघ, हे बघ. हे बघ काय चौकी आहे बघ, चौकी परेल.
काय मस्त आहे. चला, कुठे चालली ओवी सांग. चला, चावी असू दे. ओ इकडे बाय कर दादाला. एक काव्य तिचा फर्स्ट दिवस स्कूलमध्ये जात आहे, म्हणजे प्ले ग्रुपला. 3 वर्षाची झालेली आहे. तर काय होतं तिथे मुलं रडतात वगैरे, पण बघूया, कारण की नंतर टाकणार आहोत नर्सरीला, त्यासाठी प्ले ग्रुपला टाकणं गरजेचं आहे. 2-3 महिने प्ले ग्रुपला जाईल, नंतर मग नर्सरीला. अरे वा, ओवीची बॅग बघू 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 बघू. नाही पडणारी बघ, तिथे नको जाऊ. आता ओवीच्या स्कूलमध्ये पोचलेलो आहोत, प्ले ग्रुपमध्ये. चला ओवी, बाय करा. हिची बॅग बघा. <laughs> हा, इकडे आहे आहे. मी इथं बसले आणि बघ किती जण फ्रेंड्स आहेत बघ. बघ, आहे ना, आहे ना घसरगुंडी? मग कशी आहे ओवीची घसरगुंडी? चल.
हा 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 माझा फोटो एक मला दे, फोटो दे एक फोटो, एक फोटो दे, फोटो दे ओवीचा. म्हणे माझ्याकडे, माझ्याकडे म्हण्या. हस ना, हे बघ, हे बघ, तसं नाही, तसं नाही. बाय बाय करा, बाय बाय करायचं. सुटलेली आहे ओवी, आज खूप रडली. हा चला, हे पहा. अरे वा, ओवी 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 हाय कर. सांग, ओवी खूप रडली. सांग, चल. अरे वा, जम्पिंग. तो बघ कसा स्कूलमध्ये गेला होता ना, रडला का? नाही रडला. ओवी लल्ली का? लल्ली ओवी का लल्ली? हा थांब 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 थांब, पप्पा ना आले, थांब, पप्पा नाही आले. चल, लागलं नाही ना? काय झाला? ये इकडे ये. टेकलं ना ते, टेकलं, टेकलं ते. चला. ए ओवी, शाळेत ना आलीस? काय केलं शाळेत? स्कूलमध्ये रडली ओवी ना? का रडली? आणि रडली. आम्ही शाळेत ना आलेलो आहोत. ओवी खूप रडली आज शाळेत नाही, जेव्हा शाळेत गेली नेली तेव्हा, कारण फर्स्ट म्हणजे आयुष्यातील पहिली शाळा आणि पहिला दिवस होता, त्यामुळे ओवी खूप रडलेली आहे. घरी आलो आहोत, आता ती आनंदी आहे, पण ती सांगत होती पहा कशा प्रकारे मी रडले. तर हा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.